रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनल लाईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू तुम्ही एक अत्यंत गंभीर असं प्रकरण ट्विट केलं आणि जी माहिती मिळते डोळ्यातल्या शासकीय आमदारांच्या अंदाज समितीचं समितीच प्रकरण आहे ज्यात तुम्ही असं म्हटलं तुमच्या ट्विटमध्येही आणि स्थानिक तुमच्या नेत्यांनी आरोप केला जवळपास पाच कोटी हे वाटपासाठी आले होते आणि नी ते शिवसैनिकांनी पकडून दिले आणि तिथे आता शासकीय अधिकाऱ्यांची कालपासून सह्या प्रकरणाची माहिती घेतली जाते आहे पैसे मोजले जात आहेत असे सगळे आरोप होते महाराष्ट्रातला भ्रष्टाचार हा कोणत्या थरापर्यंत गेलेला आहे कोणत्या थरापर्यंत गेला या राज्यातला भ्रष्टाचार तर विधिमंडळापर्यंत पोचला पवित्र जागा लोकशाहीच्या दृष्टीने ज्याला आपण मंदिर म्हणतो लोकशाहीचं लोकसभा राज्यसभा विधानसभा विधान परिषद तर या राज्यात देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अजित पवार यांच्या राज्यात हा भ्रष्टाचार या मंदिरापर्यंत पोहोचला विधानसभेपर्यंत पोहोचला आणि विधानसभेचे अध्यक्ष राज्याचे मुख्यमंत्री या भ्रष्टाचाराचे मुख्य समर्थक ही एक अत्यंत महत्वाची विधिमंडळ समिती आहे म्हणजे शासनाची जी कामं होतात शासनातर्फे ती योग्य प्रकारे नियमानुसार झालेत की नाही याचे तपास करणं किंवा याचे साक्षी पुरावे करणं अशा अनेक कामता कमिटीच्या द्वारे होत असतात पण ही कमिटी किती भ्रष्ट आहे किंवा या कमिटीचे चेअरमन करून अध्यक्ष अर्जुन खोतकर जे ईडीला घाबरून शिंदे गटात गेले आमच्याकडेच होते निष्ठेच्या फार खायचे एकनाथ शिंदेला पळून गेला हे जेव्हा गेले ईडीला घाबरून गेले ईडीची कारवाई होते त्यांच्या एका कारखान्यावर त्यांना अंदाज समितीचं अध्यक्षपद दिलं ते यासाठीच दिलं काल धुळ्याच्या एकशे दोन नंबरच्या विश्रामगृहात त्या खोलीमध्ये पाच ते साडेपाच कोटी रुपयाची कॅश गेल्या तीन दिवसापासून जमा झाली ही अंदाज समिती अध्यक्ष धुळ्याच्या दौऱ्यावर होते अशा प्रकारच्या कामां कामांच्या तपासणीसाठी पण शासकीय कामामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कामामध्ये इतर क्षेत्रातल्या कामामध्ये प्रचंड घोटाळे भ्रष्टाचार कमी दर्जाची कामं झाल्यामुळे ते प्रकरण काढून या सर्व ठेकेदारांकडून पंधरा कोटी रुपये गोळा करण्याची जबाबदारी अंदाज समितीच्या अध्यक्षांना द्यायची जबाबदारी ठेकेदाराने घेतली आणि त्यासाठी त्यांनी समितीचे ज्या चेअरमनचे जे पी ए आहेत पाटील म्हणून त्यांची नियुक्ती केली एकशे दो हो दोन नंबरच्या खोलीमध्ये गेल्या तीन दिवसापासून ही रक्कम जमा होतो ती साडेपाच कोटी रुपये जमा झाले आणि दहा कोटी पुढल्या दोन दिवसात जमा होणार लक्षात घ्या पंधरा कोटी रुपये अंदाज समितीच्या अध्यक्षांना देण्याचा सौदा झाला होता पंधरा कोटी रुपये मी फार जबाबदारीनं सांगतोय साडेपाच कोटी रुपये जमा झाले आहेत दहा कोटी रुपये पुढल्या दोन दिवसात जमा होणार आहेत नाहीतर सर्व ठेकेदारांना ब्लॅक लिस्ट मध्ये टाकण्याची धमकी अर्जुन खोतकरांनी दिली सर्व ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट मध्ये टाकून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची शिफारस मी करीन अशी धमकी अर्जुन खोतकर यांनी दिली त्यानंतर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली ते राज्य कुठे चाललंय शिवसेनेचे धुळ्यातले आमचे प्रमुख नेते अनिल गोटे माजी आमदार आणि शिवसैनिकांच्या कानावर ही गोष्ट केली खरं म्हणजे गोटे साहेबांचे आभार मानले पाहिजे ते नेहमी लढत असतात गोटे साहेबांनी शिवसैनिकांसह विश्रामगृहावर धडक मारले तेव्हा एकशे दोन मधले जे लोक होते गोटे आणि शिवसैनिक येतात ते कळल्यावर घाई घाईनं टाळ्या लावून पळून गेले आमची अशी मागणी होती शिवसेनिक जिल्हाधिकारी जिल्ह्याचे पोलीस प्रमुख अँटी करप्शन त्याचे प्रमुख यांनी येऊन ही खोली उघडावी त्याचा पंचनामा करावा आणि संबंधित जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी चार तास पाच तास अनिल गोटे आणि शिवसेने तिथे ठिया मांडून बसले तरी ना पोलीस आले ना जिल्हाधिकारी आले जे आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करतात ईओडब्ल्यू ईडी त्यांचं काम आहे एवढी मोठी रक्कम पाच लाखासाठी तुम्ही गुन्हे दाखल करताना शेवटी लोकांचा आणि आमच्या शिवसैनिकांचा दबाव वाढण्यावर हे सगळे लोक आले त्यातले टाळ उघडलं आणि अजून पैशाची मोजणी सुरू आहे बाकी लोक फरार आहेत आता फक्त अंदाज समितीचे अध्यक्ष फरार झाले आहेत का ते पाहावं लागेल आता सगळे काका वर करतील तो मी नव्हेच पण हे पंधरा कोटी रुपये शिंदे गटाच्या आमदार खोतकर यांना देण्यासाठी जमा झाले दे हे सांगायला आता ब्रह्मदेवाची गरज नाही त्यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत खरं म्हणजे ज्यांच्या नावावर ही खोली होती त्यांच्यावर गुन्हा दाखल करून ते संपूर्ण प्रकरण ईडी आणि सीबीआय कडे देण्याची गरज आहे गेल्या वर्षभरात आणि त्याच्या आधीच्या अडीच वर्षात त्यांनी इच्छा व्यक्त केली त्याच्यावरती माननीय उद्धव ठाकरे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आता हे प्रस्ताव वगैरे विषय जे आहेत ते पुढले आहेत दोन प्रमुख नेत्यांमध्ये चर्चा होईल व्हायला पाहिजे ते प्रस्ताव कागद आतापर्यंत मनसेने अनेकांशी उत्या केल्या किंवा केल्या नाही प्रस्ताव दिले आणि प्रस्ताव घेतले असं आमच्या नजरेत आलं नाही बरोबर ना त्याच्यामुळे ही एक महत्वाचा पाऊल आहे मुंबईच्या राजकारणातलं सध्या आम्ही पूर्णपणे माननीय उद्धव ठाकरे साहेबांची भूमिका स्पष्ट आहे आणि सकारात्मक आहे आम्हाला त्यांनी स्पष्ट सूचना केलेल्या जर समोरून अशा प्रकारची भावना आहे तर आपण त्या भावनेचा आदर केला पाहिजे असं माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं मत आहे जर राज ठाकरे किंवा त्यांच्या पक्षाने अशा प्रकारे एक भूमिका मांडलेली आहे तर आपल्याला या क्षणी कोणत्याही प्रकारे नकारात्मक भूमिका न घेता आपण त्याकडे महाराष्ट्र मराठी माणूस आणि मुंबईच्या हितासाठी सकारात्मक पाहणं गरजेचं आहे असा एक भव्य विचार माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आमच्या समोर मांडलेला आहे आणि तो योग्य आहे त्याच्यामध्ये एक कागदी प्रस्ताव ठराव डराव बरं का हे येत नाही पण राऊत तुम्ही किंवा अनिल परब हे असं म्हणत की दोन प्रमुख नेते बोलते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे ठरवतील नेमकं काय करायचंय हे दोघं चर्चा करतील पण हे सगळं कधी सुरू होईल होईल नस आणि सुरुवात कोणा करून सुरुवात कोणाकडून बघा दोन भाऊ आहेत आणि दोन नेतेही आहेत योग्य वेळी आम्ही त्या संदर्भात तुम्हाला कल्पना देऊ बघा पहल पहलगामला एक महिना झाला पुलगाव पाच वर्ष होऊन गेली दोन्ही घटनांमधले नराधम अजूनही मोकळे अमित शाह हवेत बंदुकीचे बाहेर उडवत आहेत याला मारलं त्याला मारलं याला खतम केलं याला धमकी दिली ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं ते यशस्वी झालं म्हणून पाच पन्नास खासदारांना परदेशात पाठवलं मूळ प्रश्न हाच आहे की आमच्या सव्वीस भगिनीचं कुंकू पुसणारे सिंदूर पुसणारे ते पाच सहा भयंकर अतिरेकी कुठे त्याचा शोध नाही त्यांचं एन्काउंटर नाही त्यांचा खात्मा एक महिना झाला ना काय करतो आपण मी वारंवार सांगतोय अमित शहाचा राजीनामा घ्यावं ही आमची भूमिका आहे ताजी अपडेट आहे आता तुम्ही जे अर्जुन खोटकरांवर आरोप केलेले आहेत ते सगळे आरोप त्यांनी फेटाळलेले त्यांचं असं म्हणणं आहे की हा माझा बदनामी कर अजिबात ना... बदनामी नाही अजिबात बदनामी नाही कशाला बदनामी करू एकशे दोन मधले साडेपाच कोटी रुपये सहज जर गिळता आले असते तर अगदी सुरळीत पार पाडलं असत चोरी पकडलेली आहे त्याच्यामुळे बदनामी चोरी पकडलेली आहे म्हणून बदनामी चोरी पकडली नसती तर ठेकर दिली असती दिली असते ना चोरी पकडली नसती तर ठेकर दिली असते हा पंधरा कोटीचा व्यवहार अंदाज समितीसाठीच होता हे सगळ्यांना माहिती आहे तुम्ही यांची खुली चौकशी करा पुरावे आपाप समोर येतील पवारांच्या राष्ट्रवादीत मोठे बदल होतील असं विधान रोहित पवार त्यांच्या पक्षाचे आमदार बघा हा त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत बाबीवर तुम्ही का बोलावं आणि तुम्ही तरी प्रश्न का विचारावे महाविकास आघाडीचा हा महाविकास आघाडीच्या पक्षातला अंतर्गत विषय आमच्या पक्षामध्ये काय बदल होतील याच्यावर इतर कोणी बोलू नये काँग्रेस पक्षात काय बदल होणार त्याच्यावर आम्ही बोलू नये हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय रोहित पवार त्या पक्षाचे नेते आहेत त्यांना त्यांच्या पक्षात काय पावलं टाकायचे आहेत काय बदल करायचे हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे कारण हा सुद्धा यासाठी चर्चेला येतो कारण अलीकडे पवार आणि भाजप

यह हमारा सवाल हमेशा रहेगा आपने पहले युद्ध किया आपने फिर सीज फायर किया प्रेसिडेंट ट्रम्प आया इसमें, आपने 50-60 सांसदों को विदेश यात्रा पर भेज दिया लेकिन मुख्य प्रश्न है कि वो जो आतंकवादी कहां उस बारे में अगर देश के गृहमंत्री ने देश को अवगत किया तो हम आभारी रहेंगे ऑपरेशन सिंदूर तब तक पूरा नहीं होगा जब तक ये छह आतंकवादी का खात्मा नहीं होता पूरी तरह से कोई नहीं हो रहा एक महीना हो गया ना इस प्रकार से पुलवामा के आतंकवादियों का खात्मा हुआ पता नहीं वो कौन थे कहां गए कहां से आए और अब पहलगाम में भी यही हो रहा है बस बड़े-बड़े लंबे-लंबे भाषण चल रहे अब हमारे प्रधानमंत्री पहलगाम के ऊपर लोगों को कथा क्या कथा करने वाले क्या हुआ और हमने क्या किया ये जिम्मेदार सरकार है सरकार तो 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 ने जिस तरह से डेलीगेशन का गठन किया है वो अपोजिशन में स्प्लिट करने के लिए किया उनकी मंशा साफ नहीं है वो आतंकवाद से लड़ना नहीं चाहते, वो आज भी इस बहाने देश के अपोजिशन से लड़ रही है उसमें दरार डाल रही हैं। इसे काम फिर से बुलंद किया है। हे तो पंद्रह कोटी रुपये शिंदे गटाचा, जान्या चामदार, खुदकर, याना जेन्या साटीज़ जमाद। हे सांगायला आता ब्रह्मदेवाची गरज नाही त्यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत खरं म्हणजे ज्यांच्या नावावर ही खोली होती त्यांच्यावर गुन्हा दाखल करून ते संपूर्ण प्रकरण ईडी आणि सीबीआय कडे देण्याची गरज आहे गेल्या वर्षभरात आणि त्याच्या आधी ते अडीच वर्षात अंदाज समितीच्या कुठे कुठे कशा कशा बैठका झाल्या आणि ह्या पद्धतीने कसे पैसे जमा झाले आतापर्यंत अंदाज समितीच्या अध्यक्षांना शंभर कोटीच्या वर पैसे जमा केल्याची माझ्याकडे माहिती आहे हे आमचं राज्य आहे फडणवीसांच्या काळातलं हे आमचं राज्य आहे एकनाथ शिंदे काळातलं हे आमचं राज्य आहे वित्त मंत्री अजित पवारांच्या काळातलं हे आमच्या महाराष्ट्राची अवस्था आहे अंदाज समितीचे अध्यक्ष पैसे गोळा करतात कोट्यावधी हो रुपये विश्रामगृहात पैसे जमा केले जातात गुन्ह्याचं ठिकाण सरकारी जागा ही अवस्था या राज्याची काय करतात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या गृह खात्याच्या अंतर्गतच लाच लुचपत प्रतिबंधक विभाग आहे ना लाच लुचपत प्रतिबंधक मग लाच लुचपत प्रतिबंधक फक्त तुमच्या राजकीय विरोधकांसाठी वापरणार मित्रांचं काय अर्जुन खोतकरांचं काय अटक करताय अटक करा गुन्हा दाखल करा जर तुम्ही खरे असाल सच्चे असाल तर या प्रकरणात गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे का तुम्ही स्वतः भ्रष्टाचारांना सडलेले असल्यामुळे तुम्हाला या गोष्टी दिसत नाहीत आणि तुम्ही भ्रष्टाचारांना वाचवताय कारण तुमचं सरकार हे या दलदलीतून निर्माण झालंय भ्रष्टाचार विधानसभेपर्यंत भ्रष्टाचार पोहोचलाय लक्षात घ्या याला तुम्ही आम्ही यांना मंदिर म्हणतो लोकशाहीचं राहुल नार्वेकर तिथे अध्यक्ष झाल्यापासून हा भ्रष्टाचार सरकार बनवण्यापासून बहुमताच्या चाचणी पासून, चा पासून आणि बेमानी संदर्भात निर्णय देण्यापासून तो अशा प्रकारे अंदाज समितीच्या अध्यक्षाने पंधरा कोटी रुपये सरकारी जागेत गोळा करण्यापर्यंत भ्रष्टाचार अर्जुन खोतकर यांच्यावरती काय कारवाई होणार आहे चेअरमनवर काय माझ सरळ मागणी की सगळ्यात आधी ज्याच्या नावावरती खोली होती त्याच्या गुन्हा दाखल करून त्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि या तपासाला काल मर्यादा राऊत साहेब तुम्ही म्हणता की अर्जुन खोतकर आणि जे कधी आहेत जो तुमचा आरोप आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे फडणवीसांकडे मागणी करतात पण समजा जर ते झालं नाही तर मग पुढे तर काय करणार तुम्ही महाराष्ट्र भ्रष्टाचाराच्या शिखला गटांगळा खातोय अजून दोन गटांगळ्या खाई भ्रष्टाचाराच्या संदर्भातली लढाई आम्ही लढतो आहोत लक्षात घ्या काय करतो तो मुरुंचा नागडा पोपटलाल काय करतो दुसरा कोणत्या पक्षाचा असता अंधा समितीचा अध्यक्ष तर एवढा लहान टानाटाना वाटाणा उडा मारत तिथे गेला असता धुळ्यामध्ये बरोबर ना आणि त्या दारामध्ये एकशे दोनशे उपोषणाला बसला असता आता काय करतोय भुजबळ मंत्रिमंडळात आले अंदाज समितीच्या अध्यक्ष कोटी रुपये जमा झाले त्या समितीत कोण कोणत नाव पण हे पैसे जमा झाले हे आता उघड झाले पण त्यांना वाचवायचा प्रयत्न कोण करणार एकनाथ शिंदे करणार देवेंद्र फडणवीस करणार अमित शहा करणार कळलं आणि विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्याला शंभर रुपये बर का पाचशे आर्थिक गुन्हे शाखेत नोंद करणार पीओडब्ल्यू तपास करणार मग तो तपास ईडीकडे जाणार मग त्यांना अटका होणार ही साडेपाच कोटी आणि पंधरा कोटीची केस ही ईडीची फिट केस आहे त्याच्यामध्ये ईडीनं हे मनी लॉन्ड्रिंग आहे हा पैसा आला कुठून गुन्हेगारी स्वरूपाचा पैसा आहे ठेकेदारांची भ्रष्टाचाराची कामं मार्गाने निर्माण केलेली कामं वाचवण्यासाठी हा गुन्हेगारी स्वरूपाचा पैसा आहे मी ईडीला पत्र लिहिणार आहे मी ईडीला सांगणार आहे हा पैसा कुठून आहे हे मनी लॉन्ड्रिंग आहे तुम्हाला मनी लॉन्ड्रिंगची व्याख्या कळत नसेल तर मी तुम्हाला सांगतो काय आहे ती ईडी संचालकांना हा पण यासाठी सरकारनं गुन्हा दाखल केला पाहिजे एफ आय आर दाखल केला पाहिजे की लूट आहे राज्याच्या जनतेची हे ठेकेदारांचं राज्य आणि भ्रष्ट ठेकेदारांना वाचवण्याचं काम अंदाज समिती करते आणि त्यासाठी पंधरा पंधरा कोटी रुपये अंदाज समितीचे अध्यक्ष घेत आहेत हे लाजेरवाणी गोष्ट आहे विधानसभेसाठी सर, राजकारणात आणखी एक असा विषय आहे की राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्रितकरणावर काही अपडेट्स येत आहेत काल तुमच्या पक्षातलेच नेते आणि विधान परिषदेचे गटनेते अनिल परब असं म्हणाले की आम्ही बाबतीत सकारात्मक आहोत दोन प्रमुख नेते पक्षाचे हे ठरवतील काय करायचे पण आमचे चर्चेचे दरवाजे अजूनही खुले आहेत आम्ही मैत्रीचा हात पुढे केलेला तो आम्ही मागे घेणार नाही त्यावर आज मनसेतून अशी प्रतिक्रिया आले आलेली आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून योग्य तो प्रस्ताव पाठवावा ही सकारात्मक आहोत बघा ही जी युती आहे हे प्रस्तावाच्या चक्रात अडकणार नाही तुम्ही प्रस्ताव द्या आम्ही प्रस्ताव द्या तुम्ही प्रस्ताव हा प्रस्तावाचा खेळ लक्षात असेल की प्रस्तावाच्या खेळामध्ये आम्ही युती होऊ देणार नाही बघा युतीची भूमिकाही राज ठाकरे यांनीच मांडलेली भूमिका मांडली त्यांनी इच्छा व्यक्त केली त्याच्यावरती मानलेले उद्धव ठाकरे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आता हे प्रस्ताव वगैरे विषय जे आहेत ते पुढले आहेत दोन प्रमुख नेत्यांमध्ये चर्चा होईल व्हायला पाहिजे ते प्रस्ताव कागद आतापर्यंत मनसेने अनेकांशी केल्या के के नाही प्रस्ताव दिले आणि प्रस्ताव घेतले असं आमच्या नजरेत आलं नाही बरोबर ना त्याच्यामुळे ही एक महत्वाचा पाऊल आहे मुंबईच्या राजकारणातलं सध्या आम्ही पूर्णपणे आम, माननीय उद्धव ठाकरे साहेबांची भूमिका स्पष्ट आहे आणि सकारात्मक आहे